बरेच लोक ना शुगर, रक्तातली शुगर कमी झाली, जास्त झाली म्हणून खूप त्रस्त असतात बघा. बरेच लोक माझ्याकडे येतात आणि मला म्हणतात रक्तात शुगर कमी झाली आहे, काही लोक म्हणतात वाढतात, तीन महिन्याची ॲव्हरेज शुगर, अमुक तमुक तमुक तमुक. खरोखर कंटाळा आलाय मला ह्या सगळ्या गोष्टींचा. पूर्वी ह्या सगळ्या गोष्टी कुठं होत्या? अहो किती तुम्ही तुमच्या शरीराला दोष देणार आहात, किती शंका घेणार आहात, काय करणार तुम्ही? शरीराचं नेमकं करायचं काय ठरवलंय? म्हणजे ह्याला शेवटपर्यंत औषध पाणी घालून ह्याला म्हणजे खराबच करून सोडायचं असं ठरवलंय का तुम्ही लोकांनी? माफ करा, जरा कसं होतंय बोलताना थोडंसं माझा राग वाढत जातो, कारण ह्या पूर्वी ह्या गोष्टी कुठं होत्या? पूर्वी ह्या गोष्टी नव्हत्या ना अजिबात. पूर्वी लोकांना शुगर किती लोकांना रक्तातली शुगर बघितली जायची, तीन महिन्याची ॲव्हरेज शुगर किती लोक बघत होते? का सांगतोय मी? अहो शास्त्रात लिहिलेलं आहे व्यक्ती तितक्या प्रकृती, हे सगळ्यांना माहिती आहे. मी आता साध्या साध्या गोष्टी बोलतो. चला, आपण रोगाकडे चाललोय, रोग आपल्याकडे येत नाही आहे हे तुम्हाला मान्य करावं लागेल. जर समजा नियमित आहार व्यवस्थित घेतला, नियमित व्यायाम केला तर रोग तुमच्याकडे येणार आहे का? तुम्ही जर समजा डोक्यात किडे घेऊन बसलात, मला काय झालं मला काय झालं, रोग येणार की नाही? आज साध्या साध्या गोष्टीतून तुम्हाला बोलतो. लिव्हरवरती ह्याचा परिणाम होतो, आपल्या विचारांचा सगळ्या लिव्हरवरती परिणाम होतो. लिव्हरमध्ये पचनक्रिया बिघडते, पचनक्रिया बिघडली की उष्णता वाढायला लागते. अहो लिव्हर खराब होण्यासाठी दारूच प्यायला पाहिजे असं कुठं लिहिलेलं आहे? लिव्हर खराब होण्यासाठी फक्त दारूची गरज लागत नाही, तुमचं जागरण तुमचं लिव्हर खराब करू शकतं. आजचं जे फूड आहे ना सगळं, तुम्ही जे जंक फूड, फास्ट फूड काय काय बोलता ना तुम्ही, पिझ्झा बर्गर अमुक तमुक, हे पचवण्यासाठी सुद्धा लिव्हर दमतं हो. कोटा साफ नीट होत नाही, उष्णता वाढत राहते. आजकालचं तुमचं फिरणं, पोल्युशन, ह्या सगळ्याचा परिणाम आपल्या लिव्हरवरती होतो. लिव्हर खराब होण्यासाठी, लिव्हरला सोयरॅसिस होण्यासाठी, लिव्हर फॅटी लिव्हर होण्यासाठी हे काय फक्त दारूच कारणीभूत असू शकते असं नाही. दारू ही आहेच आहे, म्हणजे याचा अर्थ असं नाही की दारूमुळं काही खराब होत नाही, दारूमुळं खराब होतच, पण त्याच्यापेक्षाही जास्त म्हणला तर आत्ताचं केमिकलयुक्त खाणं, रासायनिक खतं वापरलेलं धान्य खाणं, औषध फवारणी केलेल्या भाजीपाला खाणं, तुम्ही जंक फूड फास्ट फूड खाणं, खूप साऱ्या गोष्टी आहेत ज्या लिव्हरला डॅमेज करतात. आणि लिव्हर डॅमेज झालं की तुमची पचनसंस्था बिघडली की तुम्हाला बघा मग रोगांपासून कोणीही वाचवू शकत नाही. आणि शेवट काय आहे की मी सांगितल्याप्रमाणे मृत्यू हा फिक्स आहे, पण आपलं शरीर आपण परमेश्वरा चरणी शेवटी जेव्हा आपण परमेश्वर परमेश्वर चरणी लीन होणार त्यावेळेस आपल्या शरीरामध्ये औषधच भरलेली असणार आहेत सगळी, ही कुठंतरी थांबावीत. हो का, माझं असं मत नाही की सगळं वाईट आहे, सगळं चांगलं आहे.
पण परमेश्वराच्या कृपेनं मला आयुर्वेदाचा प्रसार आणि प्रचार करण्यासाठी परमेश्वरानं पृथ्वीवरती पाठवलं आहे असं मला वाटतंय. जो आपल्या भारत देशाचा आहे, जो तुमचा आहे, आमचा आहे, सगळ्यांचा आहे. आणि हा आयुर्वेदाचा प्रसार प्रचार व्हायला पाहिजे, निसर्गोपचाराचा प्रसार प्रचार व्हायला पाहिजे आणि तो प्रत्येक भारतीयानं हा मानलाच पाहिजे आयुर्वेद. कारण लक्ष्मणाला जिवंत करणारा जर कोण असेल तर तो आयुर्वेद आहे, तो निसर्गोपचार आहे. लक्ष्मणाला सुद्धा जिवंत करण्याची ताकद म्हणजे एका मृत व्यक्तीला जिवंत करण्याची ताकद ही निसर्गामध्येच आहे, बाकी कशामध्ये नाही आहे. एवढं मी जीव तोडून तुम्हाला बोलत असतो, इतकी वर्ष झालं मी तुम्हाला सांगतोय की थोडेसे विचार कमी करा. विचारांचा सुद्धा दुष्परिणाम आपल्या लिव्हरवरती होतो, विचारांचा दुष्परिणाम होतो, खाण्यापिण्याचा होतो, जागरणाचा तरी होतोच होतो. हे लिव्हर चांगलं राखण्यासाठी खूप सारे घरगुती उपाय मी तुम्हाला सांगितलेले आहेत, नक्की करून बघा ते एकदा. त्यातलेच मी काही उपचार तुम्हाला सांगतोय. हे सगळं जर कुठं थांबावं असं वाटत असेल तर आपल्याला नक्कीच तुम्हाला सांगतो की आपल्या लिव्हरचं सर्व्हिसिंग होणं खूप गरजेचं आहे. लिव्हरचं डिटॉक्सिफिकेशन करायचं असेल तर तुम्हाला साधा सोपा मार्ग सांगतो. हे बघा, जांभूळ जे आहे तर जांभूळ आपण रोज सकाळी अकरा जांभूळ खायचे आणि त्याच्यावरती थोडा वेळ थांबून थोड्या वेळानं कोमट पाणी प्यायचं. सर्वसाधारण एक पंधरा ते वीस मिनिटाचा गॅप ठेवा आणि मग त्याच्यावरती तुम्ही कोमट पाणी, तेही थोडंच प्यायचं, जास्त प्यायचं नाही आहे. अकरा जांभूळ खायचे आणि त्याच्यावरती जांभळामध्ये अँथोसायनिन नावाचं अँटीऑक्सिडेंट असतं जे आपल्याला आपल्या लिव्हरला क्लीन करण्यासाठी खूप मदत करतं. आणि लिव्हर जसजसं क्लीन होत राहील तस तसं बघा लिव्हर स्वच्छ होत राहील, तस तसं तुमचा कोटा साफ होत राहील. खाल्लेली सगळे तुमचे जे काही म्हणजे तुम्ही जे आहार घेता तो चांगल्या प्रकारे त्याची पचनक्रिया व्हायला लागेल, त्याचं विघटन व्यवस्थित व्हायला लागेल, त्यातून एनर्जी म्हणजे तुम्हाला विटॅमिन्स, प्रोटीन्स, मिनरल्स, कार्बोहायड्रेट जे जे तुमच्या बॉडीला हवं आहे ते संपूर्ण त्यातून तुम्हाला योग्य प्रमाणात मिळायला लागेल. म्हणून सगळ्यात महत्त्वाचं आहे की आणि यातून मेन म्हणजे शुगरसुद्धा तुमची जी रक्तातली शुगर आहे, तीन महिन्याची ॲव्हरेज शुगर आहे, ही सुद्धा तुमची मेंटेन राहायला लागेल. ह्याच्यासाठी जांभूळ खरंच खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही नक्की या हा प्रयोग करून बघा आणि याच्यामधून तुमचं आरोग्य चांगलं, कारण लिव्हर खरंच खूप महत्त्वाचं आहे. लिव्हर खराब झालं हो का, तसं आज सायन्स सांगतंय की सगळ्यात जास्त लिव्हरमध्ये आपल्याला पार्टिकल सेल्स असतात जे तुमच्या लिव्हरला रिपेअर करण्यासाठी सदैव चोवीस तास काम करत असतात. पण ते किती काम लावायचं तुम्ही हेही ठरवायला पाहिजे. आपल्याला मदत म्हणून हा जांभळाचा जर प्रयोग केला आणि तुमचं लिव्हर खूप चांगलं राहील, छान राहील, उष्णता मेंटेन राहील. उष्णता मेंटेन राहिली की अगदी तुम्हाला पाहिजे तसं रक्तातली शुगर असू दे किंवा तुमचं तीन महिन्याची ॲव्हरेज शुगर अमुक तमुक जे काय आहे तर हे सगळं तुम्हाला छान प्रकारे मेंटेन करता येईल. करून बघा आणि मग सांगा. त्याचबरोबर आता बऱ्याच लोकांना हे काही शक्य असतंय असंही नाही, वेळेनुसार म्हणा, कशानुसार, किंवा कुठं बऱ्याच लोकांचा फिरतीचा जॉब असतो, त्यामुळे हे काही शक्य होत नाही. पण तरीसुद्धा तोडकर संजीवनीनं यासाठी खूप मेहनत घेतलेले, खूप काम केलेलं आहे आणि त्यासाठी तुम्हाला मधुमुक्ता नावाचं एक लिक्विड तुमच्यासाठी निर्माण केलेलं आहे, जे खरोखर अशा गोष्टींवरती खूप छान प्रकारे काम करत आहे. यामध्ये आम्ही जांभळाचा उपयोग केलेला आहे. तुम्ही नक्की हे मधुमुक्ता घेऊ शकता. कॅरी करण्यासाठी किंवा घेण्यासाठी सगळ्यात सोपं एकदम कोणत्याही प्रकारचं, कारण कसं आहे, जांभूळ जर म्हटलं तर हे फक्त सीझनला मिळतं. हे मे महिन्याच्या दरम्यान आपल्याला जांभूळ मिळत मिळायला लागतं. पण इतर अकरा महिने आपण काय करणार, तर अकरा महिने आपण हे मधुमुक्ताचा आपण हे सेवन करू शकता. मधुमुक्ता हे सगळ्यात बेस्ट बेस्टमधलं बेस्ट एक तुम्हाला पार्टनर म्हणू शकतो, शुगरमध्ये घेण्याचं एक लिक्विड म्हणू शकतो. हे खूप छान आहे. ह्याला औषध म्हणण्यापेक्षा ना मी असं म्हणेन की ही सुद्धा आमच्या तोडकर संजीवनीची एक चांगली निर्मिती आहे, जी आम्ही रो लोकांना यातून मुक्त करण्यासाठी किंवा कोणत्याही प्रकारे त्रास न होऊ देण्यासाठी आम्ही हे मधुमुक्ताचं निर्मिती केलेले, निर्माण केलेलं आहे. हे सगळं संपूर्ण महाराष्ट्रभर तुम्हाला कोणत्याही मेडिकलमध्ये किंवा आयुर्वेदिक दुकानामध्येही ते अवेलेबल आहे. तुम्ही जाऊन तिथं चौकशी करू शकता, घेऊ शकता. आणि माझ्या या नंबरवरती नव्याण्णव एकवीस सत्तावन्न सत्तर तेहतीस या नंबरवरती तुम्ही कॉल करू शकता. इथूनही तुम्हाला पोहोचवण्याची आम्ही व्यवस्था केलेली आहे. तुम्ही नक्की घ्या आणि बघा हे कसं आहे, मी सांगितलेले इलाज पहिले करून बघा, कारण निसर्गा इतकं श्रेष्ठ कुणीही नाही. आम्ही जे तयार केलं आहे ते निसर्गातून घेऊनच तयार केलेलं आहे. मधुमुक्त आहे हे निसर्गातून, मग त्यात बऱ्यापैकी म्हणजे कडुलिंब पण आहे, त्याच्यामध्ये जांभूळ पण आहे, आवळा पण आहे. जे शुगरच्या लोकांसाठी जे मदत पाहिजे ती सगळी आम्ही ह्या मधुमुक्तातून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्ही नक्की घेऊ शकता आणि त्याबरोबर घरगुती उपायही करू शकता. शुगरच्या पेशंटनी अजून सांगेन की कमीत कमी तीन किलोमीटर चालणं किंवा अर्धा तास एका जागी तुम्ही लेफ्ट राईट लेफ्ट राईट अशा प्रकारे वॉर्मअप करणं किंवा कदमताल करणं खूप गरजेचं आहे, महत्त्वाचं आहे. व्यायामासोबत तुम्ही थोडंसं मेडिसिन आणि थोडंसं तुम्ही जर समजा हे घरगुती उपाय केलात तर नक्की तुम्ही निरोगी व निरामय जीवन जगू शकता. तोडकर संजीवनी म्हणजे निरोगी जीवनाचा शुभारंभ.